नमस्कार मित्रांनो, मी आज जे अपडेट देणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर साईट चालू झालेली आहे व KYC करणे चालू झालेलं आहे. बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर तुम्हाला समजणार नाही की काय KYC कशी करावी. तर बघा, मी आधार नंबर टाकून घेतला आहे व ओ टी पीसाठी सबमिट केलं आहे ओ टी पी पाठवावरती. तर साईटवर खूप लो लोड येत असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे, बट बघा ओ टी पी आला आहे. आता ओ टी पी टाकून घ्यायचं आहे तुम्ही सर्वात आधी. वडिलांचे व पतीचे आधार कार्ड टाकल्यानंतर इथे बघा, तुम्ही तुमची जात प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे. जात प्रवर्ग निवडल्यानंतर बघा, इथे सगळ्यात जास्त कन्फ्युजन आहे. दोन्ही ऑप्शनवरती तुम्हाला होयच करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित का कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात काम करत नाहीत. आणि दुसरं तर तुम्हाला माहितीच आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेते. तर तिथे पण होय, दोन्ही याच्यावरती होय होय करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे तुम्ही. थोडा वेळ लागतो पण तुमची KYC होऊन जाईल, शंभर टक्के होणार म्हणजे होणार. साईटवर लोड येत असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. तर बघा, यशस्वीरित्या KYC झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.